shreeswamisamarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या आहे रक्षाबंधन, त्याचबरोबर या दिवशी नारळी पौर्णिमासुद्धा असते. आपण पौर्णिमा म्हटलं किंवा मग कोणतीही पौर्णिमा म्हटलं तर माता लक्ष्मीची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अन्नपूर्णा मातेला कोणत्या गोष्टी आपण अर्पण करायच्या आहे. उद्याच्या दिवशी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जी जर तुम्ही अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर तुमचं घर नेहमी अन्नधान्याने भरलेलं राहील, आरोग्यसुद्धा चांगलं राहील, कोणत्याही प्रकारचे आजार तुमच्या घरामध्ये येणार आणि अन्नधान्याची कधीही कमतरता पडणार नाही. तर बघा, कोणती वस्तू अर्पण करायची आहे, नक्की पूजा कशी करायची आहे, ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, उद्या आहे रक्षाबंधन, तिसरा सोमवार आणि त्याचबरोबर उद्याच्याच दिवशी आहे रक्षाबंधन. आता या तीनही तिथी एकत्र असल्यामुळे आपल्याला खूप चांगला योग मिळत आहे आणि याच्यामुळे उद्याच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करणं फार महत्त्वाचं आहे. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये असणाऱ्या कोणत्याही लक्ष्मीच्या टाक असेल तर टाक म्हणजे देवीचा टाक असेल तर त्या टाकावरती किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा तुमची कुलदेवी असेल, कुलदेवीचा टाक असतो तर कुलदेवीचा टाक असेल किंवा मग कुलदेवीचा फोटो असेल तर त्या फोटोवरती किंवा टाकावरती किंवा मग श्रीयंत्र असेल तर या कोणत्याही गोष्टीवरती तुम्ही कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. ही झाली सर्वात महत्त्वाची गोष्ट. आपला नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचा जप करत करत तुम्ही 108 वेळा जप करत करत हे कुंकू जे आहे ते अर्पण करा. ही सर्वात महत्त्वाची सेवा पौर्णिमेच्या दिवशी करा. पौर्णिमेला आपल्या घरामध्ये श्रीयंत्र आणलं तरीसुद्धा चालतं. जर तुम्हाला शक्य असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये आणू शकता. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची पूजा संपूर्ण जगभर केली जाते आणि म्हणूनच रक्षाबंधनच्या दिवशी किंवा मग पौर्णिमेच्या दिवशी आपण ही पूजा नक्की करायची आहे. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला ही पूजा करू शकता. श्रावणातली पौर्णिमा विशेष महत्त्वाची आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. तर काय करायचं आहे, संपूर्ण घरामध्ये आपल्याला संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे सर्वात पहिलं तर. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते तर ती मूर्ती आपल्याला घ्यायची आहे आणि ही मूर्ती आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायची आहे. लक्षात ठेवा, ही पूजा करण्या अगोदर आपलं स्वयंपाकघर स्वच्छ असावं, लखलखीत असावं, कुठेही खरकटे भांडे नसावेत, कुठेही कचरा नसावा. जर तुम्हाला शक्य असेल तर अगोदरच्याच दिवशी सर्व साफसफाई करून ठेवा. दुसऱ्या दिवशी म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठाल तर तेव्हा तुमचं किचन जे आहे ते एकदा स्वच्छ पुसून घ्या आणि लगेच अन्नपूर्णा मातेची पूजा करा. जर हे तुम्हाला शक्य नसेल, सकाळी खूप घाई गडबड असेल, डबे असतील, या त्या गोष्टी असतील, तर मग तुमचं संपूर्ण काम आवरल्यानंतर अगदी 1-2 वाजता तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालेल, हरकत नाही. उद्याचा दिवस आहे, प्रत्येकाचा धावपळीचा दिवस असतो माहीत आहे आणि त्याच्यामुळे आपण उद्याच्या दिवशी संध्याकाळपर्यंत कधीही ही पूजा करा. तर काय करायचं आहे, चिमूटभर हळदीने आपण जागा जी आहे जिथे पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करायची आहे. म्हणजे हळदीचं पाणी बनवायचं, त्याने ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला त्या जागेवरती एक रांगोळी काढायची आहे, जे स्वस्तिक असेल. एक वाटी घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक मोठं ताट घेतलं तरी चालेल किंवा मग वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये संपूर्ण अन्नपूर्णा माता जी आहे तर थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावरती अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची. स्थापना करायची म्हणजे थोडक्यात काय की देवघरातून आपण अन्नपूर्णा मातेला किचनमध्ये घेऊन जाणार आहोत. त्याच्यानंतर आपण तिथली जागा स्वच्छ करा, त्याच्यावरती स्वस्तिक काढा, एक ताट घ्या किंवा ताम्हण घ्या, त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेला अभिषेक घाला अगोदर पाण्याने, पंचामृताने किंवा मग हळदी कुंकवाने तुम्ही अभिषेक घालू शकता. स्वच्छ करा, पुसून घ्या आणि तेच ताम्हण किंवा दुसरं एखादं ताम्हण असेल, ताट असेल तर ते तिथे ठेवा जिथे स्वस्तिक काढलेलं आहे त्याच्यावरती. त्याच्यानंतर एक प्लेट घ्या, तिच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्या, त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेला बसवा आणि त्याच्यानंतर आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती, त्याचबरोबर हळद कुंकू अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे. एक गुलाबाचं फूलसुद्धा अर्पण करा. गुलाबाचं फूल हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतं. आणि त्याचबरोबर आपण काय केले, आता थोडेसेच तांदूळ खाली टाकलेत, पण अन्नपूर्णा मातेला या दिवशी आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे. अखंड असे तांदूळ म्हणजे काय की अक्षदा, ज्या खूप सकारात्मक ऊर्जा देतात. पूजेमध्ये अक्षदांचं खूप महत्त्व आहे, त्याच्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. तर मग आपण काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेला थोडंसं तांदळामध्ये आपण बसवायचं आहे. नंतर आपण स्वच्छ, शुद्ध आणि चांगले कुठेही तुटलेले नसावेत असे तांदूळ घ्यायचे आणि त्याने माता लक्ष्मीवरती किंवा अन्नपूर्णा मातेवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे या तांदळाने, किंवा ते अर्पण करायचे आहेत. किंवा मस्तकावरती आपण अशी आपली मूठ धरायची आणि तिने आपल्याला अन्नपूर्णा मातेवरती हे तांदूळ जे आहे ते अर्पण करायचे. आता हे कुठपर्यंत अर्पण करायचे, कितीही वेळा तुम्ही मूठ घ्या भरून आणि मातेच्या खांद्यापर्यंत येईपर्यंत आपण हे तांदूळ जे आहेत ते अर्पण करत राहायचे. आणि हे अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा. तिथे तुम्ही स्वयंपाकघरामध्ये आपलं स्वयंपाकघर जे आहे तिथे सुद्धा पूजा करा, स्वस्तिक काढा, तिथे सुद्धा हळदी कुंकू लावा. आपलं गॅस जो असतो त्याला सुद्धा हळदी कुंकू लावा. अन्नपूर्णा मातेची पूजा जी आहे ती त्याच्या शेजारी तुम्ही कुठेतरी करा. अशा ठिकाणी जर केली की तुम्हाला ते ठेवणं शक्य असेल की आपण ही पूजा दिवसभर ठेवू शकतो तर दिवसभर ठेवा, किंवा मग काही वेळेकरता ठेवा, अर्धा तास एक तासाकरता ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे ते त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीला दुधाचा नैवेद्य दाखवा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवा अन्नपूर्णा मातेला. दिवसभरामध्ये कधीही नैवेद्य दाखवलं तरी चालेल. जरी सकाळी तुम्ही पूजा केली, नैवेद्य दाखवायला तुम्हाला उशीर झाला तरीसुद्धा हरकत नाही. आणि खिरीचा नैवेद्य तो माता लक्ष्मीला, अन्नपूर्णा मातेला खूप प्रिय असतो. तर असा नैवेद्य जो आहे तो आपण दाखवू शकतो. आणि शक्य असेल तर दिवसभर आपण तिथेच ठेवा त्या मूर्तीला, आणि शक्य नसेल तर मग तुम्ही अर्धा एक तासामध्ये आपल्या देवघरामध्ये ही मूर्ती आणून ठेवली तरीसुद्धा चालतं. मग काय करायचं, हे तांदूळ जे आहेत तर ते काही घ्यायचे आणि अन्नपूर्णा माता ज्या वाटीमध्ये आपण ठेवतो तिच्यामध्ये काही तांदूळ टाकायचे, काही पक्ष्यांना खायला द्यायचे आणि काही आपल्या धान्यामध्ये टाकायचे. हे जे तांदूळ आहेत हे जर तुम्ही धान्यामध्ये टाकले तर तुमच्या घरामध्ये नक्कीच भरभराट होते. अन्नपूर्णा मातेची पूजा होणं घरामध्ये खूप महत्त्वाचं आहे, कारण सर्वात पहिलं असं म्हणतो ना, जसं अन्न तसं मन, किंवा आपलं अन्न जसं खातो तशी आपली वर्तवणूक असते. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, आपण अन्न काय खातो, कसं खातो, कुठे खातो हे फार महत्त्वाचं आहे. आणि ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते किंवा ज्या घरामध्ये बघा आपल्या घरामध्ये असं म्हटलं जातं की सर्व देवी देवता घरामध्ये नाही पण किचनमध्ये दिवसभरातून एकदा तरी फेरी मारतात. आणि म्हणून आपलं किचन, बाकीचं घर जरी तुम्ही स्वच्छ नसाल ठेवत तरी स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ, नीटनेटकं आणि लखलखीत ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर उद्याचा अत्यंत शुभ दिवस आहे. आपल्या देवघरामध्ये नाही तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण शंकर आणि अन्नपूर्णा माता असा एक फोटो मिळतो की ज्याच्यामध्ये अन्नपूर्णा माता शंकराला एका ताटामध्ये तांदूळ देत असते, तर असा जो किंवा काहीतरी देते असा जो फोटो आहे तर तो तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये नक्की लावा. अगदी तुम्ही प्रिंट काढून लावला तरी हरकत नाही, पण असं म्हटलं जातं ज्या घरामध्ये हा फोटो असतो त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आणि त्याचबरोबर एक श्लोक येतो तो सुद्धा जेव्हा तुम्ही स्वयंपाक बनवायला जाल तर तेव्हा बोलायचा आहे. तो श्लोक जो आहे तो तुम्हाला ऑनलाईन सहजरित्या तुम्हाला DIY भेटतं, तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये लावू शकता. तर श्लोक असा आहे, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरा प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थम भिक्षामदेही च पार्वती. माता मी पार्वती देवी पिता देवो महेश्वर बंधनः शशिव भक्ताश स्वदेशो भुवनत्रयम असा एक श्लोक आहे. तो श्लोक तुम्ही अन्नपूर्णा श्लोक असं सर्च करा, तुम्हाला सहज मिळून जाईल. तो श्लोक महिलांनी रोज म्हणायचा आहे. हाताने लिहून जर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावलात स्वयंपाकघरामध्ये तरी हरकत नाही, कारण जेव्हा तुम्ही असं लावाल तेव्हा तुम्ही जेव्हा घरामध्ये जाल, मग स्वयंपाकघरामध्ये एंट्री कराल तर तुम्हाला तो दिसेल आणि तो तुमच्याकडून आपोआप वाचला जाईल. आणि ही एक सेवा आपली अन्नपूर्णा मातेची होईल आणि आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. I hope ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.